नमस्कार, मी आहे आज्ञा आणि आज आम्ही गेलो होतो पन्हाळा तालुक्यातील पैजारवाडी या गावातील चिले महाराजांच्या मंदिरात. आणि हे मंदिर कासवाकृती आहे. मंदिर अत्यंत देखणं आणि आकर्षक मार्बलमध्ये समाधी आहे. मंदिराचा परिसर सुंदर व आध्यात्मिक स्पंदनाने भरलेला आहे. मंदिरात गेल्यानंतर मन प्रसन्न झालं. मंदिरामधलं वातावरण शांत आणि आनंददायी होतं. मंदिरामध्ये गर्दी तर खूप होती, पण एवढी शांतता कशी याचंच मला नवल वाटलं. चिले महाराजांची समाधी तर विविध फळांनी सजवलेली होती. आम्ही मंदिरात गेल्यानंतर आरतीची तयारी सुरू होती आणि आरती लगेचच सुरू झाली. आणि मंदिराबाहेरचा व्ह्यू तर खूप छान होता, म्हणून मी फोटोज क्लिक केले. तर तुम्ही या मंदिरामध्ये गेला आहात का ते मला कमेंट करून नक्की सांगा.